नवनीत प्रश्नसंच पेपर क्रमांक 2 यामधील उर्वरित प्रश्न. चला, भाग 7 आपला सुरू आहे. भाग 7 मधील पहिला प्रश्न पाहूयात. काय आहे तर आपल्याला या ठिकाणी पदावली दिलेली आहे. काय दिलेली आहे? पदावली. मग पदावली सोडवण्याचा क्रम लक्षात ठेवायचा आहे तुम्ही सगळ्यांनी. काय आहे? कंचे भागुबे. बघा या ठिकाणी रेघी कंस आहे या प्रश्नामध्ये. ठीक आहे. मग पदावली असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी कंचे भागुबेव हा नियम वापरायचा आहे. कं चे भा गु बे व. ठीक आहे. मग या ठिकाणी बघा कंस जर पाहिले तुम्ही तर 1 2, ठीक आहे, त्यानंतर 3 4 कंस आलेले आहेत. बघा कोणकोणता, तर चौकोनी कंस आलेला आहे, महिरपी कंस आलेला आहे, गोल कंस आलेला आहे, तसेच रेघी कंस आलेला आहे. मग या कंसातील कोणता कंस आधी सोडवायचा तर तो असतो रेघी कंस. ठीक आहे. मग सगळ्या आतला जो कंस आहे तो रेघी कंस आहे, तो सोडवून घेऊयात. बाकीचं जसं आहे तसं तुम्हाला लिहायचंय. पहा 8 वजा चौकटी कंसामध्ये 18 वजा महिरपी कंसामध्ये 16 वजा गोल कंसामध्ये 5 वजा 4 वजा 1 आणि या ठिकाणी 4 वजा 1 वर आपला रेघी कंस आहे, तर तो रेघी कंस आपल्याला सर्वात आधी सोडून घ्यायचा आहे. पहा हा बाकीचं जसं आहे ऍज it is तुम्हाला ठेवायचं 18 वजा महिरपी कंसामध्ये 16 वजा गोल कंसामध्ये 5 आणि याचं उत्तर काय येणार, 4 मधून 1 गेला राहिले 3, म्हणजे उत्तर आलं वजा 3 गोल कंस बंद. या ठिकाणी बघा महिरपी कंस बंद आणि चौकटी कंस बंद. ठीक आहे. त्यानंतर आता कोणता कंस आहे आतमध्ये, तर गोल कंस आहे, तो आधी सोडून घ्यायचा तुम्हाला. मग पहा हा जो गोल कंस आहे तो आपण आधी सोडून घेऊया. बाकीचं जसं आहे तसं 8 वजा चौकटी कंसामध्ये 18 वजा महिरपी कंसामध्ये 16 वजा 5 मधून 3 गेले 2 राहिले, गोल कंस निघून गेला कारण की आपण त्याचं उत्तर काढलेले. यानंतर महिरपी कंस आणि चौकटी कंस बंद. पुढे पुढे आता इथं मध्ये आतमध्ये महिरपी कंस राहिलेला आहे, तो सोडून घ्यायचा आहे आपल्याला. मग 8 वजा आपल्या चौकटी कंसामध्ये 18 वजा 16 मधून 2 गेले किती राहतात 14. बघ 18 वजा 14, आता इथं फक्त एकच कंस राहिला तो म्हणजे चौकटी कंस. ठीक आहे, तर चौकटी कंस बंद. आता पुढच्या स्टेपला आपल्याला तो चौकटी कंस सोडून घ्यायचा आहे. मग 8 वजा चौकटी कंसामध्ये 8 वजा 14, 18 वजा 14 करा, काय राहणार 4. आता इथं परत आपल्याला तो मांडायची गरज नाही कंस, कारण की तो कंसच आपण या ठिकाणी आता सोडवून घेत आहोत. 18 मधून 14 गेले 4 राहिले, 8 मधून 4 गेले 4 राहिले, म्हणजे फायनल आन्सर तुमचं या प्रश्नाचं असणार आहे 4, जे की ऑप्शन नंबर बघा सी मध्ये आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला याचं उत्तर काढून घ्यायचे. स्टेप बाय स्टेप तुम्ही कुठलीही पदावली सोडवली आणि नियमाचा वापर करून सोडवली तर 100% तुमचं उत्तर अचूक येणार. ठीक आहे, बघा, कंचे भागुबेव या नियमाचा वापर करायचा आहे पदावली सोडवताना. ओके, चला नेक्स्ट एक्झाम्पल पहा. पुढचा प्रश्न पहा, काय आहे पुढचा प्रश्न? तर 33/40 मधून काय वजा केल्यावर 11/40 मिळेल? काय दिलेलं आहे? 33/40 मधून 11/40 वजा केल्यानंतर काय वजा केल्यावर 11/40 असं म्हणते. म्हणजे तुम्हाला डायरेक्टली बघा इथे लक्षात आलं असेल, अतिशय सोपं आहे. मांडताना समीकरण बघा, 33/40 मधून काय वजा केल्यानंतर उत्तर 11/40. सिम्पली काय करायचं तुम्हाला, या 33/40 मधून 11/40 वजा करायचंय आणि तुमचं फायनल आन्सर काढायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला x ची जी आहे काय वजा म्हणजे x ची व्हॅल्यू भेटणार आहे. मग 22/40 येणार, याला संक्षिप्त करा, बेक बे बेक बे बे 2 4 बे 0 0. सो x ची जी व्हॅल्यू आहे बाळांनो, x ची व्हॅल्यू आली 11/20. ठीक आहे, ही आहे x ची व्हॅल्यू, म्हणजे आपलं उत्तर जे की आहे ऑप्शन नंबर ए मध्ये. समजलं सगळ्यांना? चला आता आपण नेक्स्ट एक क्वेश्चन पाहूयात. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. पुढचा प्रश्न काय दिलेला आहे? तर 5/22 अधिक, बघा प्रश्न व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे, लिहायचं आहे. बघा 5/22 अधिक 7/22 वजा 3/22 अधिक 9/22 वजा 1/22 अशा पद्धतीचा प्रश्न दिलाय. अपूर्णांक या पाठातील हा प्रश्न आहे. इथं जर तुम्ही पाहिलं तर सर्व जे अपूर्णांक आहे त्या सगळ्या अपूर्णांकाचा छेद सारखा आहे, म्हणजेच 22 आहे. मग अपूर्णांकाचे छेद समान असले तर आपल्याला त्या अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करता येते. म्हणून या ठिकाणी आपण डायरेक्टली बेरीज आणि वजाबाकी करत जाऊयात, तेही बेरीज वजाबाकी चिन्हांच्या नियमासोबत. ठीक आहे, ते वापरूनच आपल्याला या ठिकाणी यांची बेरीज आणि वजाबाकी सोबतच करायची आहे आणि अचूक उत्तर काढायचं आहे. ओके, समजलं सगळ्यांना? मग चला बघा, 5 आणि 7 12, 12 मधून 3 वजा करायचे तुम्हाला, 3 वजा केल्यानंतर 9 येणार, 9 अधिक 9 किती येणार? 18, 18 मधून 1 वजा करा, काय येणार? 17. म्हणून उत्तर येणार 17/22. हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे या प्रश्नाचं. समजलं सगळ्यांना? जे की ऑप्शन बी मध्ये आहे. कशामध्ये? ऑप्शन बी मध्ये आहे. चला नेक्स्ट एक्झाम्पल पहा. बघा 54वा प्रश्न आहे. एक दुकानदार 1 रुपयांच्या 5 चॉकलेट विकत घेतो आणि 1 रुपयांच्या 4 या दराने तो विकत आहे. काय करतोय? विकतोय.
तर एकूण 125 रुपयांचा फायदा करून घेण्यासाठी तो किती चॉकलेट्स विकतो असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. समजलं? मग बघा आपल्याला या ठिकाणी नफा तोट्याचा हा प्रश्न दिलेला आहे. मग आपल्याला नफा किंवा तोटा काढण्यासाठी तुम्हाला खरेदी किंमत आणि विक्री किंमत काय आहे ते आधी काढून घ्यावं लागेल. काय दिलेले ते बघा आणि व्यवस्थित आपण या ठिकाणी मांडून घेऊयात. मग 1 रुपयांच्या 5 चॉकलेट विकत घेतोय म्हणजेच काय, खरेदी करतोय तो. खरेदी किंमत काय येईल बाळांनो? खरेदी किंमत काय येणार? 1 रुपयांच्या 5 चॉकलेटी खरेदी करतोय तो. आणि विकतोय कसा तो? विक्री किंमत काय आहे तर 1 रुपयांच्या 4 चॉकलेट्स तो विकत आहे. ठीक आहे. मग आपल्याला सर्वात आधी नफा काढून घ्यावा लागेल. मग नफा काढण्यासाठी नफ्याचं सूत्र विकी वजा खकी, विकी वजा खकी. ठीक आहे. मग विकी किती आहे? 1/4. खकी किती आहे? 1/5. समान छेद करून घ्या. समान छेद केला तरच काय होणार, समान छेद करावाच लागतो, अपूर्णांक आहेत ना, मग समान छेद तुम्हाला करावाच लागेल. बघा 20 हा समान छेद आला, मग 4 5 20, 5 वजा 5 चोक 20, 4. सो तुमचा जो नफा येणार आहे, निव्वळ नफा येणार आहे 1/20. ठीक आहे, हा आला निव्वळ नफा. पण तुम्हाला प्रश्न काय विचारलेला बाळांनो की 125 रुपयांचा फायदा करून घेण्यासाठी तो किती चॉकलेट्स विकतो. आता 1/20 जो आपल्याला अपूर्णांक भेटला त्याचा आपण दशांश अपूर्णांकामध्ये कन्व्हर्जन करून घेऊयात. म्हणजे एक चॉकलेटची किंमत किती रुपये होणार, एक चॉकलेटचा नफा किती होणार, एका चॉकलेटचा नफा आला बघा इथंच करून घेऊ शकता. आता 1/20 आहे, ठीक आहे. मग 20 0 0, 20 0 0 आणि 20 5 100, म्हणून एका चॉकलेटचा नफा आला 0.05 रुपये, म्हणजे काय थोडक्यात 5 पैसे. आता हे डायरेक्टली पण तुम्ही काढू शकता. आधी हे उद्या शॉर्टकट मेथड तुम्हाला नंतर सांगते. बघा आता एक चॉकलेट विकल्यानंतर त्याला नफा किती होतोय तर 0.05 रुपये. ठीक आहे. मग किती चॉकलेट विकल्या तर त्याला 125 रुपये नफा होईल. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, म्हणजे तिरकस गुणाकार तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. 125 छेदामध्ये 0.05. मग आता हा जो दशांश चिन्ह आहे तो आपल्याला सरकून घ्यावा लागेल. मग 1 आणि 2 स्थळ आपण उजवीकडे सरकून घेतला म्हणून वरचा सुद्धा दशांश चिन्ह 2 घरं उजवीकडे सरकणार. आणि आता मस्तपैकी खाली पूर्ण संख्या तयार झालेली आहे. काटाकाटी तुम्ही करू शकता. या ठिकाणी आपण काटाकाटी करून घेऊयात. 5 1 5, 5 2 10, 2 उरले, 5 5 25, 5 0 0, 5 0 0. सो 2500 चॉकलेट्स त्याला काय करावे लागतील, सेल करावे लागतील, विकावे लागतील, तरच त्याला 125 रुपये काय होणार, नफा होणार. ठीक आहे.
125 काय होणार त्याला नफा होणार. चला समजलं आहे की नाही सोप्पा? आता बघा इथं लागलीच कळते, 1 रुपयांच्या 5 चॉकलेट विकत घेतो म्हणजे काय करतोय तो सांगा बरं, 20 पैशाला काय करतोय, एक चॉकलेट विकतोय. ठीक आहे, मग विकतोय कसा तर 25 पैशांना एक विकतोय म्हणजे नफा किती होणार आहे त्याला, 5 पैसे नफा होणार आहे. असंही तुम्ही काढू शकता आणि उत्तर काढू शकता. ठीक आहे, निव्वळ नफा काढला की तुम्हाला पुन्हा त्रैराशिक मांडणीनं या पद्धतीनं मांडून उत्तर काढता येतं, काहीच अडचण नाहीये. ओके, चला समजलं सगळ्यांना. आता आपण नेक्स्टचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न पहा. टीनाने एक स्कूटी 55,000 रुपयात खरेदी केली. तिने तिच्या दुरुस्तीवर 3,400 खर्च केला आणि मैत्रिणीला रुपये 56,030 मध्ये विकली. तिला झालेला फायदा किंवा तोटा किती असं विचारलेले की या व्यवहारात नेमका फायदा झाला की तोटा झाला. आता हे काढण्यासाठी तुम्हाला जी खरेदी किंमत आहे ती किती आहे ऍक्च्युअल ती काढावी लागेल का? तर बघा प्रश्न वाचा ना नीट, याच्यासाठी काय प्रश्न, प्रश्न काय म्हणतोय हे आधी व्यवस्थित समजून घ्या. टीनानं काय केले, एक स्कूटी 55,000 रुपयामध्ये खरेदी केली म्हणजे ही झाली खरेदी किंमत 55,000, ही काय आहे खरेदी किंमत. पण पुढे तिनं तिच्या दुरुस्तीवर 3,400 रुपये काय केलेले आहेत, खर्च केलेला आहे. मग जो दुरुस्तीचा खर्च आहे, वाहतुकीचा खर्च आहे, दळणवळणाचा खर्च आहे, हमालीचा खर्च आहे, असे जे नफा तोट्याच्या प्रश्नामध्ये येतात खर्च ते आपल्याला एकूण खरेदी किमतीमध्ये ऍड करावे लागतात आणि खरेदी किमतीमध्ये ऍड केले की आपल्याला एकूण खरेदी किंमत मिळते. मग खर्च किती केलाय स्कूटीवर, तर 3,400 रुपये इतका खर्च केलेला आहे. यावरून आपल्याला भेटणार एकूण खरेदी किंमत, की काय भेटणार एकूण खरेदी किंमत. मग एकूण खरेदी किंमत आपण काढून घेऊयात, आली 58,400. ठीक आहे, ही काय आली एकूण खरेदी किंमत. आता एकूण खरेदी किंमत काढली आहे, विक्री किंमत तुम्हाला इथं दिलेली आहे 56,030, ही काय आहे विक्री किंमत. ओके, विक्री किंमत आहे 56,030 रुपये. मग नफा बरोबर काय असतं सूत्र, नफा बरोबर विकी वजा खकी. पण या ठिकाणी बघा तुमची खकीच जास्त आहे, विकी कशी आहे कमी आहे. मग या ठिकाणी तुम्हाला तोट्याचं सूत्र वापरावं लागणार आहे. तोटा झाला धडधडीत तुम्हाला इथं लक्षात येतंय. किमती पाहिल्या, खरेदी किंमत पाहिली, विक्री किंमत पाहिली की लगेच लक्षात येतंय की या व्यवहारात नफा झालाय की तोटा झालाय. या ठिकाणी पहा खरेदी किंमत आहे 58,400 आणि विक्री किंमत आहे 56,030, म्हणजे या व्यवहारात निश्चितच तिला काय झालाय, तोटा झालेला आहे. मग तोट्याचं सूत्र वापरूयात आपण, खकी वजा विकी.
खकी वजा विकी. चला मग खकी किती आहे बघा, खकी 58,400, विकी किती आहे 56,030. आणि या दोघांची वजाबाकी करून आपल्याला उत्तर काढायचंय. ठीक आहे, मग बघा 0 10 3 7, नंतर 4 मधून 1 3, त्यानंतर 8 मधून 5, किती जाणार, किती जाणार? हा मग पहा 6च आहे ना, हा 6, किती राहिले 2, नंतर 5 मधून 5 गेला 0. ओके, 23,070 रुपये हे आपला काय येणार आहे, तोटा येणार, म्हणून तोटा बरोबर 23,070 रुपये हे आपला अचूक उत्तर असणार आहे. बघा आता हे कोणत्या ऑप्शन मध्ये, येस ऑप्शन बी मध्ये आपला अचूक उत्तर आहे, तोटा होतो इथं. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण घ्या.